विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी थेट काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलेलं एक पत्र. पत्रात काय होतं तर विधानसभा निवडणुकीत congress पक्षाचा पराभव झाल्यानं मला आता सर्व जबाबदारीतून मुक्त करावं, तसेच प्रदेश congress कमिटी बरखास्त करून नवा प्रदेशाध्यक्ष नियुक्त करावा. नाना पटोले यांच्या या पत्रानंतर सुरू झाली काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी योग्य चेहऱ्याची चाचपणी. एकेकाळी महाराष्ट्रावर राज्य केलेल्या काँग्रेसची आजची अवस्था बघता पक्षाला पुन्हा एकदा उभारी देण्यासाठी सक्षम चेहऱ्याची आणि लढावृत्तीच्या नेत्याची गरज आहे हे काँग्रेसला कळून चुकलं होतं. प्रदेशाध्यक्ष पदासाठी वेगवेगळ्या नेत्यांची नावही समोर येत होती. प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुकांमध्ये अनेक दिग्गजांचा समावेश असताना नाना पटोलेंच्या जागी harshwardhan sapkal यांची वर्णी लागली. प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा हा चेहरा आधीच ठरला होता का? harshwardhan sapkal यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी झालेली निवड महाराष्ट्रात काँग्रेसला नवसंजीवनी मिळवून देणारी ठरू शकते का? असेल तर यामागची नेमकी कारणं काय आहेत? कोण आहेत harshwardhan sapkal याचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाल्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलेला राजीनामा प्रदीर्घ काळानंतर आता स्वीकारण्यात आलाय. पटोले यांनी राजीनामा दिल्यानंतर नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याबाबत congress वर्तुळात चर्चा सुरू होती. खरं तर विधानसभा निवडणुकीनंतरच नाना पटोले यांच्याबद्दल अंतर्गत कुरघोरी वाढल्या होत्या. नाना पटोले यांच्या कार्यपद्धतीवर पक्षाचे ज्येष्ठ नेते नाराज होते, त्यामुळे त्यांना हटवण्याची मागणी देखील काही दिवसांपासून सुरू होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात थेट स्टेटमेंट देखील येत होते. नाना पटोले यांनी लोकसभेच्या विजयाचे श्रेय घेतलं होतं, त्यामुळे साहजिकच विधानसभेच्या पराभवाची जबाबदारी देखील त्यांच्यावरच असेल असं विजय वडेट्टीवार यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. एवढंच नाही तर नाना पटोले हे RSS चे एजंट असून त्यांनी पैसे घेऊन तिकीटं वाटली असा गंभीर आरोप बंटी शेळके यांनी केला होता. त्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये चांगलीच खळबळ उडाली होती. या सर्व प्रकरणानंतर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची चर्चा महाराष्ट्रात होऊ लागली. पण आता प्रदेशाध्यक्ष पद हे पश्चिम महाराष्ट्राला मिळेल अशी आशा बऱ्याच नेते मंडळींना होती. त्याला कारणही तशीच होती. आता नाना पटोले यांच्या जागी विदर्भातील बुलढाण्याचे माजी आमदार harshwardhan sapkal यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर जिल्हा परिषद सदस्य ते आमदार अशी तळागाळातून पुढे आली. 1999 ते 2002 या काळात ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. महाराष्ट्रातील सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांचा त्यावेळी बराच गाजावाजाही झाला होता. 2014 ते 19 या दरम्यान ते बुलढाण्याचे आमदार होते. harshwardhan sapkal सध्या काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित ग्राम स्वराज्य निर्मितीत त्यांची महत्त्वाची भूमिका देखील राहिली आहे.
सपकाळ यांना सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्रनिर्माण युवक शिबिराचे आयोजन, ग्राम स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीत सक्रिय सहभागाचा अनुभव देखील आहे. त्यांनी या काळात जलसंधारण व्यवस्थापनाचा प्रकल्प मतदारसंघात राबवला होता. विधानसभेच्या पराभवानंतर मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती केली जात असल्यानं या निवडणुका जिंकण्यात मोठे आव्हान या नव्या अध्यक्षांपुढे असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नवे congress प्रदेशाध्यक्ष या आव्हानांना कसं सामोरे जाणार? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा चेहरा आधीच ठरला होता का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.